जोईल बुवांचा गजर आणि शिरसाट बुवांचा अभंग झालेला आहे अतिशय चांगल्या पद्धतीने. बुवा, मी तुमच्या भजनाला काय नाव नाही ठेवणार, फक्त थोडंसं बोलणार मी. मी त्या गजर आपल्या रूपाच्या अभंगापर्यंत खूप बोलू शकलो असते, खूप माझ्याकडे लिहिलेला पण होता, पण शेवटी बुवा ही फक्त पोईपचीच बारी नाही, लक्षात घ्यावा. युट्यूब चालू आहे, मी डोक्यात चालवले, म्हटलं आपण यांच्याबरोबर मरण्यापेक्षा उद्या कोणचे तरी फोन येणार, त्यापेक्षा आपण लिमिटमध्ये राहावया. पण जोईल बुवांचा बुवा युट्यूबवाल्यांका खरोखर कळकळीची विनंती आहे माझी, जरा तसाच काय वाटला तर तेवढा कट करा या बारीचा जरा, माझी विनंती. त्यांचो काय विषय नाही हा. ते काय पैशासाठी नागड्याने सुद्धा नाचतील दोघं, ते काय करतील या सांगता येत नाही. बरं, महिला वर्ग आहे तर या सगळा सांगतात ते, तरी सुद्धा तो सांगता टकल्यात बोट गेला. आता ह्या इतक्यांना समज नाही ते काय, त्या काकांका काय आणखी त्याच्यापेक्षा वयस्कर असले तरी ह्यांनी तर सगळ्यांचो विजय केला. घरात म्हणता झोपलेल्यांचो, पण सगळेच झोपले नाहीत आता. काय काय जागे आहेत. त्यांचो विजय घालू, त्यांचो बरोबर विजय करू बरो होतो. भजना चालू असून ते घरी भजना करतात. हो. असू दे, या ठिकाणी अतिशय सुंदर मनोरंजन अप्रतिम बुवा. मी याच्यापेक्षा बोलू शकलो असते, पण आता ही वेळ नाही बुवा बोलण्याची. 3 वाजले आणि म्हणून त्या मंडळानं पहिलं टायमिंग दिला नव्हतो, म्हणजे गजर व्यवस्थित झाले असते. मी हे काय ह्या मंदिरात पहिल्यांदा इलेलो नाही, माका वाटतं तिसरी चौथी वेळ आहे माझी. फक्त भाग्यवान मी आहे, 3 वर्ष बुवा चिकन खाला, पण तुम्ही घाणेरडे दोघे जण यंदा, तुम्ही दोघं ते घाणेरडे, कारण बुवा ही बारी 5 वाजेपर्यंत तरी चाललेली आहे माझ्या मी इकडे असताना बुवा. पण यावेळी काय आता विषय तो काय माका माहित नाही, म्हणजे किती घाणेरडे, एक तो मोडको आणला नाही, पण त्याने आता जोर केला तो सगळ्या गेल्यावर, आणि तो मध्ये सावध झालो. अगोदर त्यांनी काय सुरमोन केलं, मी कमी तो, मग काय उपयोग त्याचा होतो? पहिल्यांदा जरा जोर करतोस तर तेवढा नाही गजर झाली असते. एक अभंग घेऊन गुटळी केली असती आणि गेला, आता गुटळीच केला नाही, तसा केला असता. पण पहिल्यापासून जोर लावू होतो, म्हणजे दोष देत नाही मी. बाकी सगळा भारी झाला, बोटा बिटा घालूची सगळी जबरदस्त झाली, पण ती जरा लेट झाली. तुमचा पण वाईट नाही काय हा? पण तो हात तापला नाही तुमचो. भोवरी आणि भोवरी खंय पण वता.
हो, आता झाली या दोन बुवांचा नशीब हा. ता कापला नी टीका भोवरी लय वाईट. चेक करीत राहा कय होता ते. नाही तर उगा होय बांबरकर बुवा असतो. भोवरीचा वाईट हा. लागत गेली तर खंय जायला तर पुन्हा तेवढा कापूचा लागतं ना, बाकी काय विषय नाही. तू पेट होय, तू पेटान म्हणून त्याला पेटवला. आणि पाकिटांचा बुवा काय सांगतास तुम्ही? बुवा पोईप गावातील ग्रामस्थ ते. त्यामुळे माका माहिती आहे, माका पूर्ण माहिती असत की तुमका दिला म्हटलं तर माका देणार, माका असं पाठवणारे पोईप गाव मी ओळखतोय बुवा. ते तिघा तिन्ही बुवांची तयार केलेलीच असतात अगोदर. फक्त कसा तुमका अगोदर देऊन घेतला जरा पेटान उठलास म्हणून. आणि माका शेवटी इली, पण काय माझी मी पोळी भाजून घेतली बऱ्यापैकी. आणि सावधगिरीने या सगळा केले. कारण युट्यूब आता ते दोघे तिघे जण युट्यूबवाले गेलेच, त्यांका काय तुम्ही कट करा म्हणून सांगत नाही. त्यामुळे सगळा टॉप बीक सगळा येणार, तर सगळा बोटा घातलेली तुमचा सगळा. माझो काय विषयच नाही. माझो काय त्या अक्षयात झाले तरी बाबा तुका काहीतरी 100-200 रुपये देत, पण माझा तेवढा एडिटिंग चांगला कर. हो ना ना, असं नको. आता झाला तर गेला तर गेला, आता काय त्याचा इलाज नाही. तर किती कट करीत राहशील तू? हो, पुरं बजेट कट करू सुरुवात. 1.5 तास झालो बजेट. मी कांडा काढूनच बजेट. हो, जास्त झालं. असू दे, टकल्यांची स्पर्धा बिर्धा. परीक्षक मी होतो. सामटी मारल्याबरोबर मी सांगले आम्ही हाव ना, आणि मग पोट गेला. असू दे, भूगोली पेटान म्हणजे इटमला ते. या बुवानी एकदा दोन लग्न केला नव्हती अशी खोटी खोटी. एवढा सांगते मी, जास्त बोलणार नाही. आणि ह्या कसा चांगला सांगते मी, महिला वर्गांना 50% आरक्षण आहे त्यांच्यासाठी आणि आमच्यासाठी घंटा. आणि त्यांका सगळं चांगलं बुवा तुम्ही काम वाघिणी एक महिला वर्ग म्हणजे 50% आज 1,500 रुपये त्यांका मिळतात. आमच्या नशिबात काय नाही. काय काय नवऱ्यानी काम धंदो सोडला नाही, कामारच जात नाही. बायकोचे 1,500 मिळतात म्हणतात, कामार कशा. आणि तो बँकेत आणूक पण तोच जाणार. 1000 रुपये आणून हातात ठेवणार नाही, 500 रुपये गायब.
अशी परिस्थिती आहे बुवा. वाघिणी आहेत ते काश्मीरमध्ये ज्यावेळी हल्लो झालो तेव्हा आपले जे जवान शहीद झाले त्या शहीद जवानांसाठी पहिली मदत जर कोणी केलेली असेल तर बचत गटातील महिला मंडळांनी पहिली मदत केली. त्यामुळे त्यांना 50% आरक्षण बुवा, वाघिणी आहेत ते. त्यांचं का भजन चाललं ते देऊन टाका 100 रुपये त्यांचे. घेतला होता. हा, ते मगाशी दिलेले मागवत नाही, नाही, 100 रुपये. हो, देऊचे कशा मागवत. तरी मी दोन लग्न केल्या. तेव्हा तो आता तो ह्यो झालो, बोरी इली त्या हातात. पहिली केला ती शाळा मास्तरीण होती. पायात काय झालं आता ते अशी लंगाट तरी बोरी का येऊ येतात. कोण पाणी पित? पहिली शाळा मास्तरी, पण तिका खोडी होती. दिवसभर जर काय केलेलं असत ती रात्री झोपल्यानंतर बडबडायची. शिरसाट बुवांचं आणि त्या शाळा मास्तरणीचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर खोलीत टाकला नाही. पहिली रात्र म्हटल्यानंतर खोलीत टाकला नाही. आता खोलीत टाकल्यानंतर शिरसाट बुवा आमचे त्या शाळा मास्तरणीवर हात टाकू गेले, टाकलेलो नाही कारण आपण चावट काय बोलणार नाही. हात टाकू गेले, हात टाकणार इतक्यात ती बडबडली, "ए, कुणी कुणाच्या दप्तरात हात घालू नका." पटकन हात पाठी केला आणि सगळे एवढे लाखो रुपये खर्च केले, सांगता दप्तरातच हात घालू नको. बरं, सगळे म्हणतात वही पुस्तकं दप्तरात असणार, मग पेनाचा उपयोग काय? कंटाळलो आणि दुसरा बुवान लग्न केलं, ती टेलिफोन एक्सचेंजवाली, मोबाईलवाली. तिका पण तीच खोडी, दिवसभर जर काय केलेलं असत ती रात्री झोपल्यानंतर बडबडायची. शिरसाट बुवांचा आणि शाळा मास्तरणीचं लग्न झालं, तसं त्या टेलिफोन एक्सचेंजवाली आणि बुवांचं लग्न झालं. तर लग्न झाल्यानंतर दोघांका खोलीत टाकलं. खोलीत टाकल्यानंतर जसे शाळा मास्तरणीवर हात टाकू गेले, तसे त्या टेलिफोन एक्सचेंजवालीवर असे हात टाकू गेले. लक्षात टाकलेलो नाही, हात टाकणार इतक्यात ती बडबडली, "या वेळेला सर्व लाईनी व्यस्त आहेत, कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा." ह्या म्हणतात त्यातल्या त्यात बरा, थोड्या वेळानं तरी प्रयत्न करूक सांगता. तर ठीक सांगा, थोड्या वेळानं प्रयत्न करा. तोसर तुमका रेंज इलेली गेली. रेंजचो लय प्रॉब्लेम असता. BSNL का असली तर जिओ नसता, वोडाफोन का असता.
डोकोमो.
डोको, तुमचं डोकोमो आहे. तुमचं डोकोमो तेव्हाच तर बॉट गेला.
तुम्ही काळजी करू नका, आम्ही हाव ना. ते गेले भजी खाऊ गेले तिकडे. बुवांका ओ काळजी घेवा, नाही तर तेलकट काय खाऊ नको. या बुवान दोन लग्न केल्याबरोबर तो पिसाळलो बोटावानी डोकोमोवालो. त्यांनी एक बायको केल्याने ती तिका मेंढीकोट खेळाची सवय. लग्न झालं आणि जोईल बुवानी ती दोघा जण वाकून उभे राहून, वाकून उभी राहून दमली. आणि जोईल बुवा घरी गेल्यानंतर जय लखाटले थंय त्यांचो लागलो डोळो. आणि ती माऊली रात्रभर, हो उठा एक डाव खेळूया ना, हो उठा एक डाव खेळूया ना. हे ह्या कुशीवर डोकोमो, त्यांचं डोकोमो झालेलं ते हू हू करीत झोपले. सकाळी उठले आणि बाथरूम मध्ये आंघोळीसाठी गेली आणि ती आडवीच येऊन उभी राहिली. आता बोलली एक डाव खेळल्याशिवाय सोडणारच नाही. रात्रभर बोलली मी उठवते तू एक डाव सुद्धा तुमचं डोकोमो झालो नाही तो, एक डाव पण खेळलाच नाही, आता तुमचं सोडणारच नाही. आता हे म्हणतात ही हट्टाका पेटली, आपल्या एक डाव तरी खेळूच लागणार, म्हणून यांनी आळस दिला नाही. ठीक हा, तू सांगतस म्हणून एक डाव खेळूया. आळस दिल्याबरोबर टॉवेलाची गाठ सुटली. ती म्हणतात आता डोक्याला जो मेंढीकोट खेळाय तो तुरुप म्हणता बघून झालो. थोडक्यात तेवढा तो तुरपाचा ना तुरुप दुरुप म्हणजे मी किती असं डायरेक्ट बोल, तुमचं डायरेक्ट झाला दोन तीन वेळा खुळावलं असतं. मी टेन्शन मध्ये, मी भराटणार आहे तुमच्यामुळे. मी म्हणून तर तोंडून मापून बोलते, कारण युट्यूब आणि काय सांगू बाबा, मिटिंगमुळे हैराण होऊन झाला. या ठिकाणी या मंडळातून बुवा माझ्यासाठी हे एक बंद पाकिट आलेले आहे. त्याचप्रमाणे पखवाजवादक संकेत राऊत, मंडळातर्फे पखवाजवादक संकेत राऊत यांच्यासाठी बंद पाकिट आलेले आहे आणि तबलावादक कौस्तुभ गाडी यांच्यासाठी हे बंद पाकिट आलेले आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे. तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी त्या श्री वेताळ मुंजेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी एक दोन गाणी म्हणून मग गवळणीका सुरुवात करते. हो, टोपी तरी माका द्यावा.
टोपी दिली की म्हणता मी मेलोय म्हणता.
ते म्हणतात टोपी तुमका दिले तर मी मेलय मग. मी मागतानाच म्हणून तुमच्याकडे मागत, बाकी काय कोण नाही होते. या बरा आयडिया हो. मी पण आता घालूक सुरुवात करणार आहे, म्हणजे निदान दिसवाचा तरी नाही. ही आयडिया लय भारी आहे. बघलाच तुम्ही, या परवडला. डोकोमो झालेलो.
बाजू बसल्यासारख्या.
माझी गंमत झाली. असू दे. बाकी बुवा एक दोन गाणी काय, दोघांनी काळजी करू नको, कारण आम्ही हाव ना. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. चांदीचा भवरा तुला खेळाया देते. चांदीचा भवरा तुला खेळाया देते. खेळाया देते, पाणी रडू नको बाळा. मगाशी या ठिकाणी फरमाईश होती, अरुण घाडी गोळवण, अरुण घाडी गोळवण यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे.
अरुण गाडी गोळवण यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी हनुवटीने पेटी वाजवण्यासाठी सांगितलेली होती, तेवढं वाजवताना गवळण घेऊन सांगता करूया आणि जोईल बुवांकडे देऊया.
या ठिकाणी गवळण घेऊन भजनाची सांगता करतो. शिरसाट बुवा, जोईल बुवा, चुकून जर तुम्हाला काय बोललो असेल तर मनावर घेऊ नको. रात गई बात गई. जोईल बुवा आपली उद्या 25 तारीखला जोईल बुवानी आमची शिरॉक हॉटेलच्या मागे आचऱ्याला डबल बारी. या कृष्णाने केला दंगा, केला दंगा. या कृष्णाने केला दंगा, केला दंगा. कुणीतरी, अहो कुणीतरी सांगा या श्रीरंगा, कुणीतरी सांगा या श्रीरंगा, कुणीतरी सांगा या श्रीरंगा. मथुरेशी जाता दही दूध घेऊन, मथुरेशी जाता दही दूध घेऊन. अडवितो साऱ्या गवळणी, अडवितो साऱ्या गवळणी. कुलीन बावड सासुरवासिनी, कुलीन बावड सासुरवासिनी. घाली त्यांच्याशी हा पिंगा, घाली पिंगा, घाली त्यांच्याशी हा पिंगा, घाली पिंगा. कुणीतरी यमुना तीरी जल भरता नारी, यमुना तीरी जल भरता नारी. अवचित आली हरीची स्वारी, अवचित आली हरीची स्वारी. गडा मारुनी फोडी घागरी, गडा मारुनी फोडी घागरी. बाई भिजावी गोऱ्या अंगा, गोऱ्या अंगा. बाई भिजावी गोऱ्या अंगा, गोऱ्या अंगा. कोणीतरी घुमता वेणूच्या स्वर लहरी, घुमता वेणूच्या स्वर लहरी. वेडी झाली गोकुळ नगरी, वेडी झाली गोकुळ नगरी. बोलून गेल्या गोपी सुंदरी, बोलून गेल्या गोपी सुंदरी. एका जनार्दनी माधव संगा, माधव संगा. एका जनार्दनी माधव संगा, माधव संगा. कोणीतरी या ठिकाणी पुन्हा एकदा या पोईप गावातील सर्व ग्रामस्थ आणि भजन रसिक पण अजून थांबलेले आहेत, तुमचे सुद्धा पुन्हा एकदा आभार मानतो. तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करून या ठिकाणी भजनाची सांगता.